हाय सर्वांना, तर गुड मॉर्निंग. तर कसा आहात? मस्त आहात? मस्तच असायला पाहिजे. तर हा शनिवार सकाळचा ब्लॉगिंगचा चॅनल आहे. व्हिडिओ शॉर्ट शॉर्टमध्ये शूट करून ठेवलेलं, पण व्हॉइस ओव्हर करायलाच टाईम नव्हता. तर इथे मी सकाळी उठून चहा वगैरे करून घेतला. चहा मस्तपैकी आल्ला वगैरे दूध घालून शिजवून घेतला. नंतर मग विराटला उठवून त्याला दात वगैरे घासायला लावले आणि त्याची आंघोळ वगैरे झाल्यावर आम्ही दोघे बसून चहा वगैरे पिऊन घेतला. चहा पिऊन झाल्यावर हातरून वगैरे काढून घेऊन लोटून झाड केले. लोटून झाड झाल्यावर एक दोघंजणही असं छान तयार होऊन गावी जाण्यासाठी रेडी झालो. तर अचानक असं हे गावी जाण्याचा कार्यक्रम ठरला सकाळी उठून. तर रविवारी शाळेच्या सुट्टी घेतली विराटच्या स्कूलला आणि त्यानंतर गावी जाण्यासाठी तयार होऊन मम्मी मग ते जाऊस तर तयार होऊस तर मम्मीने ते साबुदाण्याची खिचडी बनवली होती. तर मस्त अशी ही साबुदाण्याची खिचडीचा नाश्ता केला. खिचडीचा नाश्ता करून दोघंजणही तयार होऊन निघालो. आमचा रस्ता धरला. तर इथं मी आहे ना, तर इथं आम्ही आहे ना, विराट बघा कसं मध्ये मध्ये करतोय तर खाण्यामध्ये. तर दोघंजण बसून आम्ही एकाच प्लेटमध्ये खात होतो. तर साबुदाणे खाऊ नये की नाही बॅग वगैरे तयार करून घेतलो. तर चला, पाऊस होता, पाऊस होता म्हणून विराट आमचा मागं लागलेला, मम्मी छत्री घे, छत्री घे. तर जाऊस तर ते गावी जाऊस तर छत्री तोच हातात धरला आणि गावी जाण्यासाठी तर रस्ता धरला. तर इथं आमच्या घरासमोरचा रस्ता एवढा बाद आहे ना की आजूबाजूला असं पाणी थांबतं की पाण्यातून जावं लागतं. एक एकदा चिखल एवढं पाणी साचतं. तर इथं मी आहे ना रिक्षा धरून हे रस्ता क्रॉस करून गेला आणि रिक्षा मिळाली आम्हाला. रिक्षा रिक्षा मिळाल्यावर लगेच आम्ही बसस्टँडवर गेलो. तर बसस्टँडवर जाता जाता विराटला आमच्या भजी दिसली. तर भजी दिसल्यावर लगेच मला म्हणाला, मम्मी मला भजी पाहिजे. तर त्याला एक प्लेट भजी घेतली, गाडीत बसून खाल्ला तो आणि गावी गेलो. गावी गेल्यावर आहे ना संध्याकाळचा चहा वगैरे सगळे झालेला. तर संध्याकाळी आमची मम्मी आहे ना रव्याचे लाडू बनवत होती. तर रव्याचे लाडू बनवण्याचं कारण म्हणजे खेडेगावात नागपंचमीला रव्याचे लाडू वगैरे सगळे काय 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 खूप लाडू बनवतात ते. तर ह्या वर्षी तिने मी नसल्यामुळे जास्त काही करत बसत नाही, ती रव्याचे लाडू तेवढंच बनवते. आणि रव्याचे लाडू करण्यासाठी रवा वगैरे भाजून घेऊन पाक वगैरे करून घेतला. पाक वगैरे करून घेत असताना मी इथं जायफळाची पूड करून घेतली खिसणीने खिसून आणि रव्यामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर तूप कडवून घेतलेलं ताजं, तर ते तूप कडवून घेतलेलं गाळणीने गाळून घेतलं रव्यामध्ये. तर रवासुद्धा आहे ना तूप घालून भाजून घेतला आहे, पण आणि जरा तूप घातल्यामुळे लाडू मऊसूत राहतात म्हणून त्यामध्ये रव्यामध्ये पण तूप घालून घेतलं. तर इथं पाक तयार झालेला पाक मिक्स करून ठेवू नये थंड होण्यासाठी ठेवलं बाजूला एकाकडे. मिक्स खूप छान मिक्स करून घेतलं त्यात आणि ठेवून दिलं. तर हे सर्व करूच तर ना भूक लागलेली. तर भूक लागलेली म्हणून आहे ना मी आणि माझा विराट आहे ना आमच्या घरात चिवडा कायम केलेला असतो. तर चिवडा एका अशा बाऊलमध्ये घेऊन मी चिवडा खात बसलो होतो. तर विराट लगेच आला, मला पण पाहिजे म्हणून. तर दोघंजण मिळून आम्ही चिवडा खाल्ला. चिवडा खाल्ला नाही तर आहे ना लगेच आमच्या मम्मीने लाडू बनवण्याचं सारण घेऊन आहे ना लाडू बनवायला सुरुवात केली होती. तर मस्तपैकी असे निम्मे लाडू तिने वळवून बी ठेवले होते. तर मी पण जाऊन आहे ना त्यामध्ये मदत केली, लाडू वळवून घेतले. तर असं एक प्रकारे फोडून घेऊन आहे ना लाडू वळल्यामुळे मऊसूत आणि छान राहतात. तर इथे अशा प्रकारे लाडू वळवून घेऊन येणे संध्याकाळचे जेवण वगैरे करून घेतलं आणि झोपून गेलो. शूट काही जास्त झाला नाही, केला पण नाही, कंटाळा आलेला प्रवास करून, त्यामुळे संध्याकाळचा एवढा शूट केला आणि बास केला. तर दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा आम्हाला परत रिटर्न गावी यायचं होतं, म्हणून तर मी शूट करण्यामध्ये लागले नाही. तर लवकर उठून सगळे कामं वगैरे आवरून घेतलं, आंघोळ वगैरे करून घेतला. विराटचं पण सगळं आवरून घेतलं आणि मम्मीनं म्हणले की पोहे नाश्त्यासाठी पोहे बनव म्हणून. तर पोहे करण्यासाठी सगळी चिराचिर करून घेतली आणि फोडणी दिली. तर फोडणीमध्ये इथे तेल गरम करून घेतलं. जिरं, मोहरी, शेंगदाणे, मिरच्या, कांदा असं भाजून घेतलं. कढीपत्ता नव्हता म्हणून कढीपत्ता काही घातला नाही. नंतर छान असं हे भाजून घेऊन आहे ना त्यामध्ये हळद, मीठ वगैरे घालून पोहे घालून, भिजवलेले पोहे घालून मिक्स करून घेतले. तर पोहे होऊस तर आहे ना विराट आमचा दुकानात जाऊन बारीक शेव आणला. बारीक शेव घालून मस्तपैकी दोघेही आम्ही पोहे एन्जॉय केले. तर आम्हाला रिटर्न यायचं होतं म्हणून गडबडीत मी पूर्ण सगळं पोहे वगैरे बनवून तयार होऊन आहे ना रिटर्न आलो. तर रिटर्न येताना काही व्हिडिओ वगैरे केला नाही. परत मग घरी आल्यावर सुद्धा काही व्हिडिओ वगैरे केला नाही. तर येण्या जाण्यातच खूप, बसने येण्या जाण्यातच खूप धक्काबुक्की होते म्हणून व्हिडिओ काय बनवले नाहीत. तर एवढाच हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओचा इथेच एंड करते. तर लास्ट असा हे सेल्फी घेतला आहे विराट आणि विराटची आजी आणि मी. तर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मायलेक या चॅनलवरती तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.